मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील पथदिवे बंद तर प्रवाशांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागतंय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग उड्डाणपुलावरील पथदिवे व उड्डाणपुलाखालील पथदिवे बंद अवस्थेत आढळून आलेत. बंद पथदिव्यांमुळे रस्त्यावरील वाहनधारक व रस्त्यावरून चालणाऱ्या प्रवासी यांना मात्र मोठा त्रास सहन करावा लागतोय. स्थानिक नागरिकांकडून तक्रारी करून देखील एन एच ए I स्वस्त तर महामार्ग प्राधिकरण आणि कंत्राटदाराच्या दुर्लक्षामुळे अपघातांचे प्रमाण वाढलं असल्याचं दिसून येत आहे. पुलाखाली अंधार असल्यामुळे लूटमारीच्या घटना होण्याची शक्यता देखील वाढली असून स्थानिक व प्रवाशांकडून संताप व्यक्त केला जातोय. आपण पाहू शकतोय, ठराविक पथदिवे सोडले तर बाकी सगळेच पथदिवे बंद असल्याचं दिसून येतंय. प्रशासनाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.